मंडळी, बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ई पी एफ ओकडून एक सर्क्युलर जारी करण्यात आलेले आहे. त्यामध्ये सर्व एम्प्लॉयरला अशा सूचना दिलेल्या आहेत की जे नवीन एम्प्लॉयरचे जॉईनिंग कंपनीमध्ये केलेले आहे अशा एम्प्लॉयरचा नंबर म्हणजेच यू ए एन नंबर तात्काळमध्ये म्हणजेच तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ॲक्टिव्ह करणे गरजेचे आहे, जेणेकरून अशा सर्व एम्प्लॉईजला पंधरा हजार रुपयापर्यंत मिळणाऱ्या स्कीमचा लाभ घेता येईल. तसेच मंडळी, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसनुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना त्यांचा वॅन नंबर हा ॲक्टिव्ह करावा लागेल आणि त्यांना ई एल आयमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांचा आधार नंबर त्यांच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून या ई एल I योजनेचा लाभ हा सर्व एम्प्लॉईजला मिळेल. मंडळी, जे एम्प्लॉईज नवीन आहेत अशा एम्प्लॉईजला डी बी टीद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पंधरा हजार रुपयाचा लाभ मिळण्यासाठी म्हणून तुम्ही तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुमचा वॅन नंबर ॲक्टिव्ह आहे की नाही हे चेक करा. जर मंडळी तुम्हाला तुमचा वॅन नंबर ॲक्टिव्ह करायचा असेल तर तुम्हाला सर्वात प्रथम ई पी एफ ओच्या पोर्टलवरती यायचं आहे. तुम्हाला पोर्टलवरती आल्यानंतर मंडळी सर्व्हिसेसमध्ये येऊन तुम्ही मेंबर वॅन ऑनलाईन सर्व्हिस या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर मंडळी तुम्हाला असे तुमचं लॉग इन पोर्टल दिसेल. पोर्टलच्या खाली मंडळी तुम्हाला इम्पॉर्टंट लिंक्स म्हणून ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनच्या खाली तुम्हाला दोन नंबरवरती ॲक्टिव्ह वॅन हे ऑप्शन दिसेल. तुम्हाला ॲक्टिव्ह वॅनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मंडळी इथे तुम्ही बघू शकाल या पेजवरती तुम्हाला ॲक्टिव्ह your van असे दिसेल. इथे तुमचा वॅन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची मेंबर I D टाकायची आहे आणि तुमचं इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव, जे आधारवरती नाव आहे मंडळी तेच नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुम्ही जो मोबाईल नंबर ई पी एफचे अकाउंटची नोंदणी करण्यासाठी दिलेला होता तोच मोबा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि तो मोबाईल नंबर मंडळी हे आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मंडळी असे सर्व डिटेल्स भरून तुम्हाला इथे कॅप्चर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकून झाल्यानंतर गेट ऑथोरायझेशन पिन या ओ टी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर जी पुढची प्रोसेस आहे, तुम्हाला रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि वॅन नंबर हे लिंक किंवा ॲक्टिव्ह सक्सेसफुली असा मॅसेज येतो. तर अशा तऱ्हेने तुम्ही तुमचा वॅन नंबर ॲक्टिव्ह आहे की नाही तुम्ही चेक करू शकता. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या सर्क्युलरची माहिती. मंडळी, हा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.